यंदा काही पिकामुळे शेतकरी त्रस्त झाले असले तरी शेतकरी मित्रांनो, अशीही काही पिकं आहेत ज्या पिकांनी यंदा शेतकऱ्यांना तारलंय. त्यातील एक पीक म्हणजे हरभरा. शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला बाजार समितीत समाधानकारक असा बाजारभाव हा मिळत आहे. शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला किती दर मिळत आहे, पुढे हे दर कसे राहतील आणि या डिसेंबरमध्ये बाजारात हरभऱ्याला काय दर मिळू शकतात याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. AgriCola सातत्याने शेतकऱ्यांसाठी माहिती विषयक बाजारभाव विश्लेषणाचे व्हिडिओ बनवत असते. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. हरभरा हे भारतातील मोठ्या प्रमाणावर उत्पादन आणि उपभोग असणारी एक डाळ वर्गीय पिकांपैकी पीक आहे. देशभरात हरभऱ्याचा वापर डाळ व बेसन या दोन्ही स्वरूपात केला जातो. जागतिक पातळीवर एकूण डाळ उत्पादनापैकी वीस टक्के हिस्सा हरभऱ्याचा आहे. जागतिक पातळीवरचे जर सांगायचं झालं तर भारत, ऑस्ट्रेलिया, तुर्की, म्यानमार, पाकिस्तान आणि इथिओपियासह सहा देश जागतिक हरभरा उत्पादनात सुमारे नव्वद टक्के योगदान देतात. तसं तर भारत हा हरभऱ्याचा प्रमुख उत्पादक देश असून जगातील एकूण उत्पादनात भारताचा सुमारे वाटा हा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आहे. भारतातील एकूण डाळ उत्पादनापैकी चाळीस ते पन्नास टक्के हिस्सा हरभऱ्याचा आहे. हर हरभरा हे रब्बी पीक असून त्याची पेरणी ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान केली जाते आणि याचा विक्रीचा हंगाम हा मार्च ते मे आहे. भारत सरकारने जाहीर केलेल्या नवीन उत्पादन अंदाजानुसार सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये हरभऱ्याचे उत्पादन सुमारे एकशे एकवीस पूर्णांक सहा लाख टन मध्ये होण्याची शक्यता आहे. मागील वर्षी दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये भारतातील हेच उत्पादन एकशे बावीस पूर्णांक सात लाख टन हे होते. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये एकशे पस्तीस पूर्णांक चार लाख टन होते आणि दोन हजार वीस ते एकवीस मध्ये एकशे एकोणावीस पूर्णांक एक लाख टन होते. अर्थात गेल्या तीन वर्षाच्या बाबतीत उत्पादनात काहीशी घट झाली असली तरी जवळपास उत्पादन हे सारखेच आहेत. हरभरा उत्पादनाबाबतीत महाराष्ट्राची स्थिती सांगायची झाल्यास दोन हजार वीस ते एकवीस वर्षी चोवीस लाख टन हरभऱ्याचे उत्पादन झाले. दोन हजार एकवीस ते बावीस साली सत्तावीस पूर्णांक दोन लाख टन झाले. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये सत्तावीस पूर्णांक सात लाख टन हरभऱ्याचे उत्पादन झाले आणि अजूनही हे उत्पादन सत्तावीस पूर्णांक सात पर्यंत आहेत आणि हे उत्पादन पुढेही जाण्याची तितकीच शक्यता आहे. जसं की हरभऱ्याचे बाजारभाव महत्वाचे असते तशी हरभऱ्याची आवक देखील महत्वाची असते. त्याचप्रमाणे बाजारामध्ये हरभऱ्याची आयात किती झाली व निर्यात किती झाली यावर देखील बाजारभाव हे अवलंबून असतात.
गेल्या दोन ते तीन वर्षात हरभऱ्याची आयात व निर्यात किती झाली तेही पाहूयात. दोन हजार वीस ते एकवीस वर्षामध्ये दोन पूर्णांक नऊ लाख टन हरभऱ्याची आयात झाली. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये दोन पूर्णांक झिरो लाख टन हरभऱ्याचं उत्पादन झालं आणि दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये झिरो पूर्णांक सहा लाख टन हरभऱ्याचे उत्पादन झाले. हरभऱ्याच्या निर्यातीबाबतीत बोलायचे झाल्यास दोन हजार वीस ते एकवीस मध्ये एक पूर्णांक सहा लाख टन हरभऱ्याची निर्यात झाली आणि दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये एक पूर्णांक दोन लाख टन हरभऱ्याची निर्यात झाली आणि दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये तीन पूर्णांक पाच लाख टन हरभऱ्याची निर्यात झाली. मागील वर्ष दोन हजार एकवीस ते बावीसच्या तुलनेत दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये निर्यात वाढलेली आहे, तर आयात ही काही प्रमाणात कमी झाली आहे. सरकारला डिसेंबर दोन हजार तेवीस मध्येच अंदाज आला होता की यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी झाले आणि मग हेही लक्षात आले की यंदा दर वाढणार. दर वाढण्या अगोदरच केंद्र सरकारने पहिल्यांदा डिसेंबर महिन्यात पिवळा वाटाण्यावरील आयात कर हटवण्याचा निर्णय घेतला. हरभऱ्याला पर्याय म्हणून उपयोग केला जाणारा पिवळा वाटाणा हरभऱ्याच्या तुलनेत स्वस्त असतो, त्यामुळे अनेक जण हरभरा डाळीला पर्यायी म्हणून वाटाण्याच्या डाळीचा वापर करतात. त्यामुळे डिसेंबर महिना ते मार्च महिन्यापर्यंत सरकारने या काळात सात लाख ऐंशी हजार टन पिवळ्या वाटाण्याची आयात केली. आता पिवळ्या वाटाण्याची आयात होऊनही हरभऱ्याच्या दरात वाढीचा कल हा मात्र अजूनही कायम आहे. तसे तर ऑक्टोबर दोन हजार बावीस पासून हरभऱ्याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर त्या सरकारने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किमतीपेक्षा देखील जास्त वाढल्या आहेत. आता मागील तीन वर्षातील जर हरभऱ्याची बाजारभावाची स्थिती सांगायची झाल्यास सरासरी मागील तीन वर्षापूर्वी म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर या महिन्यात दोन हजार एकवीस मध्ये चार हजार पाचशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल असा हरभऱ्याचा भाव होता आणि ऑक्टोबर डिसे ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये चार हजार चारशे पन्नास रुपये भाव होता. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पाच हजार सातशे सव्वीस रुपये हरभऱ्याचा भाव होता. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे गेल्या वर्षातून या वर्षी हरभरा उत्पादन कमी राहण्याची काहीशी शक्यता आहे. सध्याच्या किमती किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहेत आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस साठी किमान आधारभूत किंमत पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल इतकी आहे. जर गेल्या आठवड्यातील बाजारभावाची काही निवडक बाजारभावाची स्थिती सांगायची झाल्यास लातूर बाजार समितीत हरभऱ्याला सहा हजार नऊशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल दर मिळालाय. अमरावती बाजार समितीत सहा हजार आठशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल दर मिळालाय. हिंगणघाट बाजार समितीत सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति क्विंटल दर मिळालाय आणि खामगाव बाजार समितीत सहा हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय आणि उदगीर बाजार समितीत सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. आता या आकडेवारीनुसार लातूर बाजार समितीमध्ये एकंदरीत सरासरी हरभऱ्याला समाधानकारक असा दर गेल्या आठवड्यात मिळाला आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की पुढे हरभऱ्याचे दर कसे राहतील? एकीकडे पिवळा वाटाण्याची आयात आणि दुसरीकडे हरभरा उत्पादनात झालेली घट, यामुळे बाजारात हरभरा दराची काय स्थिती असेल तर तेही सांगते. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय दराची काय स्थिती असेल तर हो, तेही सांगते आजच्या या व्हिडिओमध्ये. स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत बाजार माहिती विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या अंदाजानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हरभऱ्याच्या संभाव्य किमती या सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत असण्याची शक्यता आहे. अजून काही दिवस हरभरा दरातील तेजी ही कायम टिकून राहू शकते, परंतु विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सरकार दराबाबतीत पुन्हा काही ठोस पाऊल उचलते का हे देखील येणारी वेळच ठरवेल. त्यावरच सप्टेंबर महिन्यातील हरभऱ्याचे बाजारभाव अपेक्षित काय आहे किंवा डिसेंबर महिन्यात एकंदरीत हरभऱ्याला काय दर मिळेल हे देखील येणारी वेळच ठरवेल. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबतीत काय वाटतं, तुम्हाला हरभऱ्याच्या बाजार स्थिती बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हरभऱ्यात बाजाराला किती भाव मिळाला पाहिजे हे देखील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.